श्रीराम नामानेच मनःशांती. जगद्गुरु श्री श्री प्रसन्नानंद पुरी महास्वामी महर्षी वाल्मिकी गुरुपीठ दावणगिरी. बाबूराव जमादार परिवाराच्या वतीने जगद्गुरूंचे पाद्यपूजन. बेडर बेरड रामोशी नायक समाजाचे जगद्गुरू श्री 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 प्रसन्नानंद पुरी महर्षी वाल्मिकी गुरुपीठ यांचे सोलापुरातील बेडर समाजाचे राज्य उपाध्यक्ष बाबूराव जमादार यांच्या निवासस्थानी आगमन झाले. यावेळी बाबूराव जमादार परिवाराच्या वतीने त्यांचे यथोचित स्वागत करून उमेश बाबूराव जमादार व सौ वनजा उमेश जमादार यांच्या हस्ते पाद्यपूजन करण्यात आले. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनीही महास्वामीजींचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. महास्वामीजींच्या आशीर्वादाने सर्व समाजाचा उत्कर्ष होत आहे असे मत आमदार विजयकुमार देशमुख यांनी मांडले. जीवनात मनःशांतीसाठी श्रीराम नामाचा जप महत्त्वाचा असल्याचे महास्वामीजींनी आपल्या आशीर्वचनात सांगितले. महास्वामीजींच्या दर्शनासाठी सर्व समाजबांधवांनी महास्वामीजींच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. सदर प्रसंगी राजाराम दासरी, राजकुमार पाटील, नरसप्पा मंदकल, नरसप्पा पुजारी, बसवराज भाईकट्टी, विश्वनाथ मंदकल, उमेश जमादार, आप्पासाहेब हिप्परगी, राजकुमार माने, अनिल वाल्मिकी, किशोर नायडू, रवी कावळे, पप्पू जोशी, सुधाकर बेडसूर, आनंद गुजले, लखन झंपले, हनुमंत घोसले, धर्मराज गुजले, सिद्धू वालीकर यांच्यासह बेडर, बेरड, रामोशी, नायक, वाल्मिकी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तदनंतर उपस्थित भाविकांना महाप्रसाद देण्यात आले.
आज हा समाज आपल्या इथं लहान आहे, पण कष्टकरी समाज आहे. ज्याप्रमाणे वा वाल्मिकी ऋषींनी आपल्याला मार्ग दाखवलं, आपल्याला शिकवण दिलं, समाजामध्ये परिवर्तन घडवून आणलं आणि समाजाला एक दिशा घडवून आणलं, त्या दिशेने जाण्यासाठी जे काही मार्ग आपल्याला सातत्यानं पाहिजे असतो ते मार्ग आपल्या समाजाचे जगद्गुरूंनी दाखवण्याचा सातत्यानं आपल्याला दाखवत असतात आणि त्या मार्गाने आपण सगळे जायला पाहिजे. माणूस कितीही पैसा कमवू दे, धन कमवू दे, कितीही कामधंदा करू दे, पण शेवटी माणसाला मोक्ष हवं असते, प्रस समाधान हवं असतंय. ते समाधान शेवटी देव देवाच्या भक्तीमध्ये असतो. हे मार्ग आपल्याला ह्या जगद्गुरूच्या वतीनं आपल्या सगळ्यांना मिळत असतो. आज त्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वंदन करतो की त्यांचा आशीर्वाद आमच्या सगळ्यावर राहावं आणि आपल्याला सगळ्यांना सुखी समृद्धी ठेवावं.
ಈಗ ನಿರೂಪಕರು ನಮ್ಮ ಹೆಸರು ಏನಂತ ಕರೆದ್ರೆ ಹೇಳ್ರಿ.
ನಮ್ಮ ಹೆಸರು ಏನಂತ ಕರೆದ್ರು? ವಾಲ್ಮೀಕಿ ಪ್ರಸನ್ನಾನಂದ ಸ್ವಾಮಿಗಳು ಅಂತ ಕರೆದ್ರು, ಹೌದಲ್ಲ? ಹಾಗಾದ್ರೆ ಈಗ ನಿಮ್ಗೆ ನೀವೆಲ್ಲ ಹುಟ್ಟಿದಾಗ ನಿಮ್ಮ ತಂದೆ ತಾಯಿ ಹೆಂಗೆ ಹೆಸರು ಇಟ್ಟಿರ್ತಾರೆ ನಿಮ್ಗೆಲ್ಲ, ಹಂಗೆ ನಾನು ಹುಟ್ಟಿದಾಗ ನಮ್ಮ ಅಪ್ಪ ನಮ್ಮ ಒಂದು ಹೆಸರು ಇಟ್ಟಿರ್ಬೇಕಲ್ಲ ನನಗೆ. ನಮ್ಮ ತಂದೆ ತಾಯಿ ಒಂದು ಹೆಸರು ಇಟ್ಟಿರ್ತಾರೆ ತಾನೆ, ಆ ಹೆಸರನ್ನು ಕರೆದ್ರೆ ನೀವು ಯಾರು ಇಲ್ಲಿ? ನಮ್ಮ ತಂದೆ ತಾಯಿ ಇಟ್ಟ ಹೆಸರು ನೀವು ಯಾರು ಕರೀಲಿಲ್ಲ. ನಾವು ಹದಿನಾಲ್ಕು ಹತ್ತು ಎರಡ್ ಸಾವಿರದ ಎಂಟರಲ್ಲಿ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದ ದಾವಣಗೆರೆ ಜಿಲ್ಲೆ ಹರಿಹರ ತಾಲೂಕು ರಾಜನಹಳ್ಳಿಯಲ್ಲಿ ಮಹರ್ಷಿ ವಾಲ್ಮೀಕಿ ಗುರುಪೀಠದಲ್ಲಿ ಪಟ್ಟಾಭಿಷೇಕ ಮಾಡಿದ್ರಲ್ಲ, ಆವಾಗ ನಮ್ಮ ಗುರುಗಳು ನಮಗೆ ಒಂದು ಹೆಸರನ್ನು ನಾಮಕರಣ ಮಾಡಿದ್ರು, ವಾಲ್ಮೀಕಿ ಪ್ರಸನ್ನಾನಂದ ಸ್ವಾಮಿಗಳು ಅಂತ ಹೇಳಿ. ಆ ಹೆಸರನ್ನು ನೀವು ಕರೆದ್ರಿ, ಸಂಬೋಧನೆ ಮಾಡಿದ್ರಿ.